कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कृषी विभाग धुळेमार्फत मौजे अजनाडे, तालुका जिल्हा धुळे येथे प्रकल्प संचालक आत्मा हितेंद्र सोनवणे, तालुका कृषी अधिकारी व्ही.आर.प्रकाश यांच्या मार्गदर्शनाखाली मशरूम शेतीचे प्रशिक्षण घेण्यात आले. अलीकडच्या काळात मशरूम शेती ही एक फायदेशीर आणि वेगाने वाढणारी शेती आहे. लोकांना आरोग्यदायी आणि पौष्टिक आहाराचे महत्त्व समजले आहे, त्यामुळे मशरूमला खूप चांगली मागणी आहे. मशरूममध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे ती अत्यंत लाभदायक ठरतात. मशरूम शेतीसाठी कमी जागा आणि कमी गुंतवणुकीची गरज असते, त्यामुळे ही शेती लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी अत्यंत योग्य आहे. यासाठी विशेष उपकरणाची आवश्यकता नसल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जागेत किंवा घराच्या एका कोपऱ्यातही मशरूम शेती सुरू करता येते. त्या अनुषंगाने मौजे अजनाडे येथील आत्मा योजनेअंतर्गत स्थापित झालेल्या महिला बचत गटांना छोट्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने मशरूम शेतीचे प्रशिक्षण घेण्यात आले. प्रशिक्षणास मशरूम शेतीतज्ज्ञ राजेंद्र वसावे यांनी गटातील शेतकऱ्यांना मशरूम शेतीबद्दल लागणारी जागा, पाणी व्यवस्थापन, कच्चा माल, बियाणे, वातावरण, आर्द्रता कशी स्थिर ठेवता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. श्रीमती लीलाताई वसावे यांनी मशरूम शेतीचे प्रात्यक्षिक करून दाखविले. योगेश महाले, कृषी सहाय्यक यांनी मशरूम शेतीचे महत्त्व सांगितले. योगेश ए पाटील, तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी मशरूम शेतीचा व्यवसाय तसेच विपणन कसे करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.